अरे बूम देश है ना आज में पेंटिंग सर्विस परिसर में आए हरनिकारंचा कर्सल तक्या मेक्रोन सात तक्या मेट्रोचिला वाली एक पर एडिशनल चार्ज पीसीएमसी साथ दिले लेके पीसीएमसी चाहिए कभी सरादा कुमार में जा कर्सल नास्तिक लाया ट्रांसफर कैरेंटा दे दिए तार नेहमीप्रमाणे स्पर्धा निघणार होतो नार्वेकरांनी मला सांगितलं की दादा पहिल्यांदा सात वाजता आपण इथं येऊया इथं तुम्ही सात पावणे सात ला या आणि हा ब्रिज बघा अशाच पद्धतीचं दुसऱ्याही ब्रिजचं काम चाललेलं आहे आणि जर कुठले अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे आता येताना ब्रिज वरनं बरेचशा आमच्या नागरिक भेटले त्यात महिला होते त्यात पुरुष होते त्यांनी त्यांच्या काही गोष्टीच त्यांनी कौतुक केलं सुंदर झाला जायला यायला सोयीचं आहे बोलता बोलता पण पलीकड पेटेत कधी गेलो ते कळत नाही पेटेत न जमी मारा कधी कळत नाही अशा प्रकारे परंतु नदीचा भाग हा अधिक चांगला करावा थोडस भटक्या कुत्र्यांच्या बद्दल त्यांनी तक्रारी केल्या अस्वच्छतेच्या बसून केल्या गोष्टी समजत नाही कधी अशा पद्धतीनं राऊंड मारले तरी आपल्याला स्वतःला पाहता येत आणि नक्की नागरिकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांची अपेक्षा असते की आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो त्यावेळेस आमचे प्रश्न सुटले पाहिजे पण त्यांची अपेक्षा बरोबर आहे त्याच्या दोबत असण्याचं काही कारण नाही त्यांनी कौतुक केलं पण काही चांगल्या सूचना देखील केल्या तुम्ही काहींनी सांगितलं की थोडस करता किंवा मुलांना दार घोडाबोडींना खेळण्याच्या करता असा काही स्पॉट आले तर खूप मला पण मला बारीक बारक सवय त्याच्यामुळे मला जे काही जाणवलं ते पण मी हर्डीकर आणि त्यांच्यासाठी पुढच्या जवळ स्वामी ब्रिजचा दुसऱ्याही ब्रिजचं काम चालू आहे ते साधारण डिसेंबर एंड पर्यंत होईल ते चालू झाल्या ते पूर्ण झाल्यानंतर त्याच्यातल्या ज्या काही होतील करायचे विजय पुलाच्या संदर्भामध्ये फार जुने पूल आहेत तुम्हाला आठवत असेल महाराष्ट्रामध्ये काही होतं प्रत्येक महानगरपालिकेला पीडब्ल्यू डी लागेल सगळ्यांना ज्यांच्या एरियामध्ये जे ब्रिजेस आहेत किंवा पीडब्ल्यू डी च्या बालकीचे जे असतील ते पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं सक्चर ऑडिट करावं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सका डॉट e कॉमला नक्की भेट दया जिता कॉर्पोरेशन तथा कॉर्पोरेशन कमिश्नर सेंटर ऑडिट कर नदी का पानी हद तरी लोक आता पानी का त्रास हो काम हर डीकर सगे विचार न कारण सर्व पांचा की कमी खडक वाचण्याच्या खालच्या बिन फोटो पण माझ्याकडे त्याची बजाराची व्यवस्था झाली ती तर तिथं काय आपण दुसरा पर्याय ठेवू शकतो आणि तर तिथं आपली चौपाटी आहे त्या चौपाटीला इकडनं बाजूने लोक जात असतात त्यांना आम्हाला जागा लागेल जलसंपदा होणार आहे बोलणारे एकदा एक्झॅक्टली जागा लागते कारण गवर्नमेंटच्या एखाद्या कामाला म्हणजे नागरिकांचं काम म्हणजे सरकारी काम असल्यासारखं सार्वजनिक सरकारी, सरकारी कुठली जागा लागली तर अडचण येत नाही खासगी जागा असेल तर प्रश्न येत ठीक आहे त्याच्याबद्दल काल माझी चर्चा झाली काल मी प्रेसला भेटतात त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे प्रत्येकाचा अधिकार आहे कुणाला भेटावं कुणाला न भेटावं डेमोक्रेसीमध्ये लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी चालतात आणि जिथं कुठं कंप्लेंट करायची असते ते कंप्लेंट करतात